अरे इलास ओ तुम्ही नाय, मी परत इलय. होय, तुमचो मालवणी दादूस Kiran Khot परत एकदा तुमच्या सेवेसाठी हजर झालेलो हा. आणि ही बुद्धी माका मुंबईवरून साडेचारशे किलोमीटरचो प्रवास केल्यानंतर परत एकदा सुचली. आणि ही बुद्धी माका ज्या देवान दिली त्या देवाचं नाव म्हणजेच शेगावचे श्री गजानन महाराज. हडे इलय आणि माका बऱ्याच दिवसांनी बऱ्याच वर्षांनी एक असो विचार स्पर्श करून गेलो की तू तुझ्या आवशीची सेवा कित्याक बंद केलंस. म्हणजे मालवणी भाषेत मी ज्या आपल्या समृद्ध भाषेत जा काय तुमका सांगा होतंय तर परत सांगण्यासाठी मालवणी दादूस या चॅनलच्या निमित्तानं परत इलय. मालवणी विचार, मालवणी मोटिवेशन आणि मालवणी समृद्ध होण्यासाठी जा काय एक कलाकार म्हणून माझ्याकडून करूक गावात तो सगळं करूचो प्रयत्न परत एकदा या माध्यमातून करतोय. चला तर जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून श्री क्षेत्र शेगाव म्हणजे जय गजानन महाराजांचा प्रकट स्थान हा. महाराजांचं दर्शन घेऊक आम्ही गेलो मुंबईपासून कसारा घाट ओलांडून अगदी समृद्धी हायवे नागपूरचो रस्तो पकडून फायनली शेगावपर्यंत. आणि आम्ही पोचलो श्री मंदिराकडे जाण्याच्या मार्गावर. आजूबाजूक पण अशी भक्त निवास असत, कन्सेशनल रेटमध्ये तुमका रवाक गावता.
आहे बघ दिसले.
हा? आणि आता आम्ही मुख्य प्रवेशद्वारातून आत इलो. ह्यांचा टाइम मॅनेजमेंट पण लय पक्क्या. मुखदर्शनाक दहा मिनिटं लागतली आणि समाधी दर्शनाक तीस मिनिटं. आता इतक्या लांब इलो तर समाधीचाच दर्शन घेऊन जातलो, बरोबर ना गो? गजानन महाराज पहिले जेव्हा लोकांका दिसले, बंकटलालला दिसले, ता या वडाचा झाड, तेच गजानन महाराज या वडाच्या झाडाखाली पहिले उष्ट्या पत्रावळी खाताना लोकांका दिसले. पहिल्यांदा गजानन महाराजांका बघल्याने ते हे बंकटलाल, ते व्यापारी होते आणि म्हणून त्यांची सगळी साधन सामग्री हय ठेवलेली आहे. बंकटलाल ह्यांनी गजानन महाराजांका हडे हाडल्याने आणि ते बरेच दिवस या ठिकाणी रवलेले, म्हणून ह्या त्यांचा स्थान.
आता ती नाही ना आपल्याबरोबर. तिचा आपल्या शरीर साथ.
हा पुरातन महादेव मंदिरावरना शिवगाव म्हणजे शेगाव या नाव पडला. हा या पुरातन महादेव मंदिर शेगाव.
गजानन महाराजांच्या चरित्रात एका घोड्याच्या गोष्टीचा उल्लेख आहे. ह्याच त्या शिव मंदिर जो घोडो शांत केलेलो होतो, म्हणजे जो उधळणारो घोडो होतो तो महाराजांनी हयच शांत केलो. ओम नमः शिवाय. हे पूर्वीच्या काळातले ओरिजिनल फोटो असत. या शंकर देवालयाच्या मागची बाजू, सभा मंडप, देवालयातली पिंडी आणि समोरची बाजू. जय बजरंगबली. मंडळी, आम्ही मोठेपणा करून गल्ली गल्लीतून इलो आणि आता सगळे एका रिक्षात इतके कोंबून कोंबून बसलो बा. पाठी पण पोरा बसली होत रे. ती बघा, ती बघा. हे असत अजय खाडे, ज्यांनी आमका हाडे आणल्यानी. आणि आता आम्ही इलो श्री महालक्ष्मी मंदिर, सिद्धपीठ शेगाव. बघण्यासारख्या देऊळा. महालक्ष्मीची मूर्ती जबरदस्त आणि त्याच्याबरोबरच शिवलिंगांचा पण दर्शन घेऊ गावता.